सोशल मीडियाचे प्रेक्षक पण हुशार झालेत आता. ते लगेच ओळखतात असं वरवरचं किंवा कॉपी केलेलं काम.
आणि याने फक्त स्वतःचं नुकसान होतं असं नाही ना?
नाही, अजिबात नाही. इतरांचंही नुकसान होतं. म्हणजे कामावरची विश्वासार्हता कमी होते. विचार करा, जर प्रत्येकजण असंच काम करू लागला तर?
बापरे, सगळाच गोंधळ होईल.
हो, म्हणजे शॉर्टकट तात्पुरता सोपा वाटू शकतो कदाचित, पण त्याने खरं टिकणारं यश मिळत नाही, समाधान तर नाहीच नाही.
म्हणजे उंटावरून शेळ्या हाकणे याचा अर्थ फक्त काम टाळणं इतका मर्यादित नाहीये.
नाही.
तर ते काम चुकीच्या पद्धतीने करणं, कमी मेहनतीने करणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जबाबदारी टाळून करणं असं आहे. आता पुढच्या वेळी कोणी असं वागताना दिसलं की ही म्हण आठवल्याशिवाय राहणार नाही.
<laughs> नक्कीच.
तर मग यातून आपण काय शिकायचं? काय महत्वाचं आहे? फक्त काम कसं तरी पूर्ण करणं की ते योग्य प्रकारे, पूर्ण क्षमतेने करणं?
हाच.